काय आता दिवसभर कंटाळा आलाय, आता घेतलं व्यवस्थित बाजरीची भाकर, कांदा, लिंबू. आता बसतो जेवायला मित्रांनो, आणि तुम्ही पण या जेवायला. टायगर असती का? जोरात जोरात खाऊ नको. कोळंबी म्हणजे खायला एकदम भारी, कोळंबी मटणाला पण भारी.
आता वाटण चालू करायचं.
मी पण खायसाठी फुगतो यावर का. दिवसभर बकरी वळल्या ते, पण आज कोळंबीचा बेत केलाय, त्यामुळे तुरी बरोबर बसूनच आज.
आता हे
नमस्कार मित्रांनो, त्याची जरा चिकन बनवली होती, पण आज
उडकी.
कोळंबी बनवायचा विचार आहे आज. जरा म्हणलं खावं चुलीवर बनवावं मस्त बाकी. काय चाललं ते कांदा बिंदा टाकलाय जरा, वारं सुटले, हवा सुटली, तरी पण बनवायची, कारण तोंड पण असं करतंय, पाणी सुटते आज खाण्यासाठी. चांगला वार आहे. तर चुलीवर तुम्हाला दाखवतो बनवून आता. आता कांदा टाकलाय मित्रांनो. इकडं कसं आहे, समुद्र जवळ असल्यामुळं मासा म्हणा, कोळंबी म्हणा, हे समुद्रामुळं चांगलं भेटतं, कारण ताजा माल येतो ना इकडं, त्यामुळं खायला पण चांगला वाटतोय.
काय आता मुरायला ठेवली कोळंबी हळदीत.
ठीक आहे, आता कोळंबी कशी बघा आता,
ते वाटणाचं काम चाललंय या.
धुवून बिवून अगदी मस्तपैकी काम चालवलं तिचं, कारण ताजा माल ना. आता तिकडं कसं दौंड साईडला म्हणा किंवा पुण्या भागात म्हणा, ह्यो माल तिकडं पार्सल होतो, एक दिवस थोडा लेट होतो विकायला. कसा ह्यो कसा ताजा येतो, जेवढा खपल तेवढीच लोक आणतात, कारण हे जवळ असल्यामुळे त्यांना जसा पाहिजे असा देत्याला, कारण हा भाग जवळ आला कर्जतचा, तर हे खायला व्यवस्थित लागतं. आणि या भागात पाणी पण भारी आहे, त्यामुळे टेस्ट माश्याला, कोळंबीला किंवा मटणाला चांगली टेस्ट येते.
कांदा तळतीय, तवा भाकरी होता, म्हणलं ह्यातच भाजून घ्यावं.
आणि हे घरगुती पद्धतीने ना चांगलं आहे.
आणि वाटाणे काय खोबरा घेतलाय भाजून,
तिथं म्हातारीने आता ते खोबरा पण भाजलाय, आणि हे जुन्या पद्धती होई अगदी
किती भाजून.
बनवायचे कढईमध्ये. वाऱ्यामुळे जाळ पण कमी सरस होतो या, दूर भरपूर लागतो या. आता पोटाला खायचं म्हणजे दुराचा विचार करण्यात मजा नाही बरं का. दूर लागतोय पण ते दुराकडे बघायचंच नाही आता.
टाकू का?
होत.
आता ही कोळंबी बनवायची, तेल ओतून दे. फुका. तेव्हा आता ही कोळंबी टाकते चांगली मुराय ठेवली वांडून, मीठ हळद टाकून आंघोळ अर्धा तास ठेवली होती मुरायला. आता ही आमची चुलीवली चुलीवल्या पद्धतीची ही कोळंबी चांगली हिला परतून घ्यायची. रानावनात थोडासा पाटा ठेवायच लागतोय. आम्हाला वाटणाशिवाय काही जमत नाही. नुसत्या मसाल्याचं कालवण नाही बरोबर होत. थंड खोबरा घेतलाय बाजून, लसूण घेतलाय चिरून.
ह्या बघा मी इथं बसलो होतो, पण टायगर काय ऐकतच नाही. आता भांडं घेऊन निघालोय त्याला दूध आणायला, कारण तो लहान मुलासारखा ना ऐकतच नाही. तेव्हा गेला पळून, ऐकत नाही तो, कारण तो दुधासाठी ना ऐकत नाही अजिबात. भुक्याला आहे ना. ए टायगर जा घरी चल. नाही म्हणतो दूधच दे मला, बारक्या पोरागत त्याचं झाली या. चाल. काय टायगर साठी ना दुधाचं लय हाल आहेत, तरी पण त्याला काढावं लागते थोडस त्यासाठी.
आता दूध नाही का एवढं?
दूध नाही ना ह्या दिवसात, एवढं दूध नाही, पाऊस आहे ना आता, पाऊस आहे, यान चालू आहे, त्यामुळे बारकी पिल्ला असल्यामुळे काय झालं दूध एवढं भेटत नाही. माई शिमग्याला भरपूर दूध असतं, पण आता त्याला दूध थोडं थोडं घातलं म्हणजे त्याला बरं वाटतं जरा. हे बघा, आणि एकदम घट्ट दूध आहे,
हम्म.
म्हशी या दुधाचं दूध आहे घट्ट.
एवढ्या मेंढरात कसं काय कळतं?
कळतं म्हणजे काय, आयुष्यच गेलं, अनुभव जुना आहे, शिक्षण जुनं आहे, असं आहे ना. आता जर एक बकरी पिळली तर दूध एकच भरून येतं. आता या पावसामुळं काय झालं, त्यांची जरा बेकारी झाली बकऱ्यांची पण, त्यामुळं अवघड आहे. पोलीस पण आजारी झाला, टायगर असती का, असती का, असती का, असती खा, जोरात जोरात खाऊ नको, असती खा. भूक लागली ना त्याला, भूक लागली रे, भूक लागली. असती खा, जेव्हा खाईल तेव्हा शांत होईल त्याला. त्याला पण बकरी आल्याशिवाय तुझं भेटत नाही ना. कोळंबी म्हणजे खायला एकदम भारी, कोळंबी मटणाला पण भारी. म्हाताऱ्या माणसाने खाली तरी चालती, पोराने खाली तरी चालती, तर काय काटा नाही काय नाही, जशी शिजल तशी रसा निघणार.
मध्ये काय खोबरं आहे, कांदा आहे, लसूण घेतलाय, कोथमीर आहे, हे समजा आता एकत्र वाटून घ्यायचे. हे खोबरं आधी पिसून घेते. मग हाताने मेहनत करावं लागते, काय मिक्सर मध्ये लाईटीवर काय बरोबर होत लगेच होत या.
हे सर्व हाताने मेहनतीव काम आहे ना. ही वाटण त्या मिक्सरवर 5 मिनिटच लागली याला. त्याला काय बटन दाबले खरखर खरखर होतंय ती.
आता काय मिक्सर सारखं बारीक केलं ना बरं, मग किती बारीक झालं ते.
पण हाताने मिक्सर सारखं, मिक्सर पेक्षा पण भारी आणि चवीला पण भारी, आणि हाताने वाटायचंय. आता इथून पुढं कोण आहे का असं वाटेल का कोण? गॅरंटीच नाही. कारण सारं निघलं म्हणजे हायब्रेड निघलं, पण ओरिजिनल म्हणलं तर एवढंच राहिले ओरिजिनल. आणि ही चूल आता दूर मी इतका फुकून लागला, पण दूर किती लागला, डोळ्यातलं पाणी खळखळ वाहिलं, पण खायला पण इतकं सुंदर लागल.
आता हे वाटण वाटून झालं,
आणि लाकडं कशी आहेत बघा,
आता हे टाकून घेते.
आता मसाला टाकून घेते. काय मसाला टाकून घेते. जरासा मिक्स मसाला केला. इकडं पाणी ओतून घेते. ते काय शिजतंय चांगलं मस्त आता शिजून निघलं. जाळ बी चांगला लागला होता. त्या चांगला कोळंबीचा रस्सा उतरायला लागतो ना.
नमस्कार मित्रांनो, दिवसभर आता आम्ही दमलो या. ते लाईटीला डबडं आणलं पण हे पण काय व्यवस्थित चाल. आता उद्या बघू चालतंय कसं काय, कारण इथं काय लाईट नाही काय नाही, एकदम काळोख. कारण पहिल्यापासून तर ही सवय लागत गेली या बकऱ्यामुळं. कारण बकऱ्याच्यामुळं कुठं पण राहावं लागतं. कारण गावाच्या कडेला नेली तर कुत्रे खात्यात या, आणि गावात माणसं पण याला कटाळणार या बकऱ्याला. त्याच्यामुळं यांना शेतावर बसावं लागतात आणि शेताची सवय. पण आता शेतं काय राहिली नाही, जमिनी पडल्या वशाड काय होत्या ते पण आता लोकांनी उपटून टाकल्या. मग आता हे काय माळा बसायची बारी आली. आता जरा उघडला, चार दोन शेतं लावले तर नंतर जाणार आम्ही आपलं शेतात बसायला. तर असं जीवन आहे बघा आमचं.
अहो, आत्ता जेवढी परिस्थिती आहे, आमच्या वडिलाच्या काळात आम्ही लहान होतो तर तेव्हा तर गावापासून लांब लांब बसायची, पण तेव्हा शेतकऱ्याच्या शेतात बकरी बसायची. मग तेव्हा काय मोबाईल नव्हतं, गावात गेलं तर माहिती पडायची किंवा गावातला माणूस बघ वाड्यावर जर आला तरच माहिती पडायची. कारण त्या टायमाला म्हणजे काय नाही, फक्त बॅटरीची शेलावरच्या बॅटरी राहायच्या. आता लाईटीच्या बॅटरी निघल्या ती म्हणजे चार्जिंग करायच्या. पण तेव्हा शिलवरची बॅटरी 4 शिलाची 3 शिलाची, ते पण मोठ्या पत्र्याच्या बॅटरी राहायच्या. पण लय परिस्थिती त्या टायमाला बिकट. आणि अजून म्हणजे बकऱ्यावाल्यांचं तीच आहे, पण आता काय झालं, सुविधा झाली या. आता फोन केला गावात तर 4 लोक लगे येणार, या गावात फोन केला 10 लोक लगे येणार. म्हणजे आता लगेच सुविधा आहे. आणि त्यांच्याकडे पण आता गाड्या आहेत, 4 चाक्या पण आहेत, म्हणजे धनगराच्या वाड्यावर कटाळणार नाहीत आता. तर त्यावेळेस काय झाले, एखादा माणूस गावात गेला धनगराचा तर मग घरी जाणार, मग त्यांना सांगणार, मग ती 1-2 लोकांना भेटत होती, 2 तास तिकडंच गेलं. मग ती तिथून पुन्हा 2 किलोमीटर खाली चालत असं राहायचं. बॅटऱ्या घ्यायच्या, नाही तर मग कंदील राहायचा, ते कंदील घ्यायचा. कारण आम्हाला चांगलं आठवतंय ना, कारण आता तसं दिवस नाही राहिलं. आता इथं वाड्यावर बसून फोन केला तर लगेच गाड्या येणार, म्हणजे एवढी सुविधा निघली आता. कारण यंत्र झालं, आताची पोरं हुशार झाली, समजा गोष्टी ज्ञानाच्या झाल्या. आणि मोबाईल कसा आहे वापरला तर लय गोष्टी चांगल्या आहेत आणि वाईट पण तेवढ्याच. पण माझं म्हणणं आहे वाईटात जाऊ नका, चांगल्याच मार्गाने चला. कारण वाईटात गेल्यानंतर काय होतं, आयुष्य कमी होतं या. आता चला तर आपण जेवण करू आणि या जेवायला तुम्ही पण.